आसद येथे भरला बालचमूंचा आठवडी बाजार. कडेगाव तालुक्यातील आसद येथे जिल्हा परिषद शाळेतील बालचमूंचा आठवडी बाजार अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या बाजारामध्ये बालचमूंनी विविध प्रकारच्या सर्व पालेभाज्या, खाऊचे पदार्थ यांच्यासह दैनंदिन जीवनावश्यक वस्तू विक्रीसाठी ठेवल्या होत्या. या बाजारामध्ये इयत्ता पहिली ते चौथीच्या 90 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या आठवडी बाजारामध्ये गावातील ग्रामस्थ व पालकांनी मोठ्या प्रमाणात खरेदी करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. बाजारामध्ये सुमारे 20,000 रुपयांची उलाढाल झाली. बाजारामधील काही विद्यार्थ्यांकडून पैसे स्वीकारण्यासाठी ऑनलाईन पद्धतीचा वापर करण्यात आला होता. तो सर्वत्र चर्चेचा विषय होता. बाजाराचे उद्घाटन चिंचणी केंद्राचे केंद्रप्रमुख गोपाळराव होनमाने, सरपंच मोहन जाधव, अध्यक्ष किरण जाधव, मुख्याध्यापक गोपाल पाटसुपे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना मुख्याध्यापक पाटसुपे म्हणाले की, प्रत्यक्ष उपक्रमातून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान, त्यांची आर्थिक साक्षरता तसेच आत्मविश्वास वाढवणे या उद्देशाने हा बाजार भरवण्यात आला आहे. यावेळी शाळेचे सहशिक्षक सचिन घोटाळे, बाळासाहेब चोपडे, सविता सुतार यांचेसह माजी सरपंच राजेंद्र जाधव, तंटामुक्ती उपाध्यक्ष राजेंद्र जाधव आप्पा, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य नलिनी जाधव, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी भोकरे, पत्रकार अतुल जाधव, शरद जाधव, सुशांत जाधव, शरद जगदाळे यांच्यासह पालक, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.